धर्म जो आहे तो संपला. आणि त्यावेळेला जी सती माता आहे ना, ती सती माता एकटीच निघाली. कथाभाग पुष्कळ आहे. सती आली, दक्ष राजा, त्या दक्ष राजानं बघितलं आणि त्या सतीची निर्भत्सना करू लागला. ऐ सती, आमच्या या पवित्र यज्ञामध्ये तुला कोणी का बोलवलं? चाल, ज्या पावलानं आलीस त्या पावलानं परत फिर. अगं तो अमंगल घाणेरडा शिव, लोक त्याला शिव म्हणतात पण तो अशिव आहे. सर्पाची माला काय गळ्यात घालतो, रुद्राक्षाच्या माळा काय घालतो, कधी नागडा फिरतो तर कधी आणि वाघाचं चर्म परिधान करतो, कधी आपल्या अंगाला राख फासतो, कधी हजामत करतो तर कधी करतही नाही. आणि अशा त्या शंकराला सगळे महादेव म्हणतात, पण मी त्याला महादेव मानत नाही. त्याच्या संपर्कानं, त्याच्या संसर्गानं आणि तू सुद्धा अमंगल झालीस. चल निघ आमच्या यज्ञातनं. आणि असे भयानक आपल्या पतीची निंदा करणारे शब्द आणि सतीनं ऐकले महाराज. आणि ऐकल्याच्या नंतर सतीच्या अंगाचा तीळ पापड झाला. भोलेनाथाच्या विषयी अंतःकरणामध्ये असलेलं जे प्रेम आहे, जिव्हाळा जो आहे, आणि तो ते हृदय, तिचं हृदय, त्या हृदयाला पाझर फुटला. आणि सती जी आहे त्या सतीच्या नेत्र कमलामधून अश्रूच्या गंगा टपकू लागल्या. सतीच्या डोळ्यातून निघालेल्या अश्रूच्या धारा तिच्या गालावरून, हनवटीवरून आणि तिच्या साडीवरती पडायला लागल्या. सतीचा साडीचा पदर अश्रून ओला चिंब झाला. भर सभा होती देव देवता, आणि त्यांच्यामध्ये आज पतिव्रता नारीनं पतीची निंदा कानानं ऐकली आणि सती म्हणू लागली, अग्नी नारायणाला सांगते, अग्नी नारायणा, जे कान भगवान भोलेनाथाची निंदा श्रवण करतात ते शरीर ते शरीर अपवित्र होऊन जातं. देवा, हे शरीर आता अपवित्र झालंय.
माझा भोळा बाबळा पती राजा मला बरोबर सांगत होता सती जाऊ नकोस, पण मी त्यांचं ऐकलं नाही. आता माझ्या स्वामीकडे सुद्धा मला जाण्याची संधी राहिली नाही. आता इकडे आड इकडे विहीर अशी अवस्था झाली. आणि म्हणून सती माता जी आहे ती सती माता अग्नी नारायण जो आहे आणि त्या अग्नी नारायणाला सांगायला लागली, हे नारायणा, मला आता शुद्ध करण्याची जबाबदारी तुझ्यावर आहे. आणि म्हणून आता ती सती आणि अग्नीचं स्मरण करते आणि योग अग्नी जो आहे तो योग अग्नी धाड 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 पेटू लागला आणि तो हृदयातून प्रगट झालेला अग्नी आणि आता त्यानं सतीचा देह आणि त्या ठिकाणी आणि तो जाळायला सुरुवात केला महाराज. आणि क्षणार्धामध्ये सतीचा देह अग्नीच्या लपेट्यामध्ये आला आणि त्या सतीच्या देहाची राख झाली, राख. ज्या दिवशी सतीचा देह जळाला तो दिवस होता फाल्गुन शुद्ध पौर्णिमा. सगळी प्रजा हाय हाय करू लागली. साधू संत ब्राह्मण आणि दक्षाला दोष देऊ लागले. आणि ही बातमी शंकराला कळता बरोबर देवानं आपल्या जटेतून एक केस उपडलं आणि त्या केसातून एक शक्तिशाली भैरव निर्माण केला. महाराज, त्याचं नाव आहे वीरभद्र. बोलिये वीरभद्र भगवान की. आणि वीरभद्र जो आहे त्याला प्रगट करता बरोबर आता याला हजार हात होते, हजार हातामध्ये शस्त्र घेतलंय आणि देवानं आज्ञा केली त्या दक्षाला समाप्त कर. आणि मग भूत प्रेत सगळे अहो चंडिका ज्या त्या चंडिकेनं आपल्या सर्व आणि ज्या शक्ती आहेत त्या शक्ती डाकिनी वगैरे आणि सगळ्यांना आणि तिथे जाण्याची आज्ञा केली. आणि जिथं दक्षाचा यज्ञ चालू होता ना त्या दक्षाचा यज्ञ विध्वंस करायला आणि वेळच लागला नाही. आणि त्या भैर बर का वीरभद्रानं तलवार घेतली आणि दक्षाची मान उडवली.
नंतर भगवान शंकराच्या कृपाशीर्वादानं त्याचा यज्ञ पुन्हा सफल होतो, तो भाग वेगळा. पण आता आपल्या पती राजाचं न ऐकल्यामुळे जी सती आहे त्या सतीला आपल्या देहाचा त्याग करावा लागला. आता या देहाचा त्याग झाला तर तिला दुसऱ्या देहामध्ये आणि पदार्पण करावं लागलं. या जन्मात जगाच्या आईनं पतीची आज्ञा मान्य केली नाही म्हणून तिला पुढच्या जन्मात त्याच पतीची प्राप्ती करवून घेण्याकरिता दुसरा देह, दुसरे आई वडील यांच्या पोटी जन्माला यावं लागलं. आता आपला काहीच अधिकार नाही. आई सती एवढा आहे का? तरी आपण चुकीचं वागतो ना. आपल्या पतीचं आपण नाही ऐकलं तर काय काय होईल आपलं, काय किती कठीण जाईल आपल्याला. आणि म्हणून असो, आता ही जी सती आहे ही सती मग पुढे चालून जो हिमालय नावाचा आणि तेजस्वी अशा प्रकारचा पर्वत आहे, या आणि हिमालयानं, आता हा पर्वत जरी असला तरी याला मानवाचं सुद्धा रूप घेता येतं बरं का. मानवाचं रूप घेतलं, याला एकदा लग्न करण्याची इच्छा निर्माण झाली आणि म्हणून आता तो पितरांच्याकडे गेला आणि पितरांच्याकडे गेला असताना पितरांना मानस कन्या होती, तीही दक्षाचीच बरं का, आणि ही तिचं नाव मेनका, पण तिला प्रेमानं मेना म्हणायचे. बहुतेक जे नाव मायबाप ठेवतात ते आपण चांगले पूर्णच्या पूर्ण कोणीच म्हणत नाही, नाही का? सगळ्यांना शॉर्टकटच हाक मारायची सवय झाली आहे. आता हिचं नाव किती छान आहे मेनका, पण हिला मेनका कोणीच म्हणेना. तिचे आई वडील सुद्धा तिला म्हणायचे मेने, म्हणून तिला मेना अशा प्रकारे संबोधन आणि काहीतरी प्राप्त झालं. आणि ही जी मेना आहे ही मेना अर्थात आणि ती हिमालय जो आहे त्या हिमालयाला प्राप्त झाली. हिमालयाचं आणि मेनकेचं लग्न झालं.
आणि आता त्या सुंदर मेनकेला म्हणजे नवरीला घेऊन हिमालय पर्वत आणि आपल्या स्वस्थानावरती आला आणि आपला संसार जो आहे तो संसार त्यानं सुखात आणि काहीतर थाटायला सुरुवात केली. आणि संसार सुखी चालला असताना परंतु दोघांनी विचार केला की आपल्या घरी आणि आता साक्षात जगदंबा जन्माला आली पाहिजे. कारण हिमालय जो होता तो आईचा परम भक्त आणि आई कुलस्वामिनीची आणि त्याच्या जीवनामध्ये सेवा घडली बरं का. आई जगदंबेची सेवा ज्याच्यावर ज्याच्याकडनं घडते त्याला सर्व मनोरथ प्राप्त होतात. आई कुलस्वामी कुलस्वामिनी भवानी माता आणि तिची सेवा माझ्या छत्रपतींना लाभली तर त्या छत्रपतींच्या जीवनामध्ये केवढा मोठा सुवर्ण योग आला. आई भवानीनं अशी काही तलवार दिली आमच्या छत्रपतींना की ती दुश्मनाचा नाश करण्याकरिता, दुश्मनाचा नरडा जो आहे तो कापण्याकरता आणि ती उपयोगात आली. आई जगदंबा जी आहे त्या जगदंबेचा धावा बर का आणि त्या ठिकाणी आणि आता हिमालय जो आहे त्या हिमालयानं केलाय आई परमस्वामीने आणि तिची अलौकिक कृपा घडावी म्हणून आज आमचा जो महाराष्ट्र आहे या महाराष्ट्रामध्ये आणि या भवानीच्याच कृपाशीर्वादानं बर का आणि आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि दुश्मन जे आहे त्या दुश्मन लोकांना आमच्या प्रांतामध्ये आमच्या महाराष्ट्रामध्ये आल्याच्या नंतरही जे मुख्य स्थान आहे ते मिळू दिलं नाही, तळपत राहिले.
मोठे मोठे ते सरदार त्याने केले किती ठार, मोठे ठार जेव्हा निघाली मैदानी शिवरायाची तलवार, जेव्हा निघाली मैदानी शिवरायाची तलवार.
मोठे मोठे ते सरदार, मोठे मोठे ते सरदार, त्याने केले ते किती ठार. जेव्हा निघाली मैदानी शिवरायाची रायाची तलवार, देवा निघाली मैदानी शिवरायाची तलवार.
जय हो. जय भवानी बोलो उचलिले ते हत्यार,
जय भवानी बोलून उचलले हत्यार.
अन करुणी गर्जना हर हर महादेव.
हर करुणी गर्जना हर हर महादेव.
शिरचा चोरी टाकीले ज्याने वैराचे सार, शिरचा चोरी टाकीले ज्याने वैराचे सार. जेव्हा निघाले मैदानी शिवरायाची तलवार, जेव्हा निघाले मैदानी शिवरायाची तलवार.
वेद
रूप पाहुनी वैरी कापत तडतार, शिवरायाचं रूप पाहुनी वैरी कापत तडतार. जेव्हा निघाले मैदानी शिवरायाची तलवार.
शिवरायाची तलवार, जशी गुस्साची आरपार शिवरायाची तलवार, जशी गुस्साची आरपार शिवरायाची तलवार. छत्रपती शिवाजी महाराज की,
बोलिये जय
धर्मवीर संभाजी महाराज की.
महाराज की जय. भवानी माता.
आई जगदंबा प्रसन्न झाल्याशिवाय आणि तिने आपल्याला आशीर्वाद दिल्याशिवाय आपण स्वस्थ बसायचं नाही. आणि म्हणून साऱ्या जगाची आई की जिनं साऱ्या ब्रह्मांडाला आणि आपल्या उदरातून जन्माला घालावं अशी ताकद जिची आहे, आणि त्या आई जगदंबेचा धावा दोघच्या दोघं आणि त्या ठिकाणी पती पत्नी करू लागले, जेणेकरून आपल्याला चांगल्या प्रकारची मुलगी आईच अर्थात जगदंबा म्हणूनच पाहिजे. आणि म्हणून त्यांनी साधना केली.
आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, अगाध महिमा तुझी मावली वारी संकटावरी जगवी तुरात सारी. आज गोंधळाला ये गोंधळ मांडला भवानी, गोंधळाला ये गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये.
हे आई भवानी तुझ्या कृपेने तारीस भक्ताला, अगाध महिमा तुझी मावली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागावी तुरात सारी. आई कृपा करी माझ्यावरी जागावी तुरात सारी. आई गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी, गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये.
स्मरण आता त्या ठिकाणी हिमालय पर्वत मेनका आणि यांनी स्तवन केल्याच्या नंतर प्रत्यक्ष साऱ्या ब्रह्मांडाची स्वामिनी आई जगदंबा आपल्या दिव्य अशा स्वरूपानं त्या ठिकाणी प्रगट होते. बोलिये जगदंबा माता की. अत्यंत विलोभनीय स्वरूप त्या आईचं आहे. करुणावलय दृष्टी आणि भक्तांच्या वर दयाद्र अंतःकरणाची ब्रह्मांड ज्या त्या ब्रह्मांडाला आपल्या चैतन्य शक्तीच्या द्वारे पुलकित करणारी ती महामाया महाशक्ती तिथे प्रगट होते आहे. प्रगट झाल्याच्या नंतर या नवदाम्पत्यानं आणि आता माता राणीला प्रणाम केला, स्तवन केलं. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आणि देवीची स्तुती करत असताना माता म्हणते, बोल हिमालया, काय अपेक्षा आहे? सांगितलं, आई माझी अशी अपेक्षा आहे की तू माझी कन्या होऊन माझ्या घरातच बालिकेच्या रूपानं जन्माला ये. आईनं सांगितलं, चिंता करू नकोस, तुझ्या मनासारखं होईल. हिमालय पर्वत आता आपल्या घरी आला.
आणि घरी आल्याच्या नंतर त्यानं आपल्या पत्नीच्या ठिकाणी गर्भाधान संस्कार केले असता आता हिमालयाच्या तेज शक्तीचा आश्रय घेत आई जगदंबा सूक्ष्म जीवाणूच्या स्वरूपातून आणि आता आई मेनकेच्या उदरामध्ये प्रविष्ट झाली. आता साक्षात जगाची आईच मेनकेच्या उदरामध्ये असल्यामुळे आणि मेनका अत्यंत दैदिप्यमान सुंदर दिसू लागली. त्याच्या अगोदर काही संतती झाली, परंतु या ठिकाणी आता आई जगदंबाच उदरामध्ये प्रविष्ट झाल्यामुळे आईचा देह आणि तेजस्वी दिसत होता. आणि त्या तेजपुंज शैलेंद्रानं आपली जी पत्नी आहे त्या पत्नीचे डोहाळे जे आहे ते डोहाळे सुद्धा पूर्ण केले. पूर्वीच्या वेळेला शास्त्रामध्ये स्त्रीनं गर्भाधान केल्याच्या नंतर काही दिवसाने डोहाळे केले पाहिजेत असा शास्त्राला संकेत, शास्त्राचा आपल्याला संकेत आहे. जर तुम्ही असलात, आता तिथेही पुरुषाला एंट्री नसते. <clears throat> जिथे हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन थिएटर शब्द आपण नीट म्हणत जा, आपण डायरेक्टली म्हणतो थिएटर, थिएटर दुसरं असतं, थिएटर दुसरं असतं आणि थिएटर म्हणजे ऑपरेशन करण्याचं आणि जे घर असतं, रूम असते, हं? बाळांत म्हणजे स्त्रीला बाळांत बाळा बाळंतीन होण्याकरता आणि जी असतं अलीकडे इंग्लिशमध्ये त्याला डिलेव्हरी रूम म्हणतात. तिथे माणसाला आतमध्ये येऊ देत नाही, किती प्रेम असू द्या पत्नीवर. तो पती राजा आणि स्ट्रेचरवर टाकल्याच्या नंतर आणि ते आपल्या पत्नीला आणि त्या ठिकाणी काळजी करत आणत असतो ॲम्ब्युलन्स मधून आणि सांगतो काळजी करू नको, मी आहे तुझ्यासोबत, मी आहे तुझ्यासोबत. अहो डॉक्टर लक्ष घाला, डॉक्टर साहेब फार त्रास होतोय हो. अरे तो बाजूला हो. आणि त्या गेटमध्ये गेला तेथे बरे का, आणि स्ट्रेचरवरती पत्नी गेली मध्ये का नर्स जे आहे ती लावून घेते कडी, हे बाहेर हो. पैसे देऊन बाहेर हाकलतात.
आणि तिथे आता तो बिचारा बसतो, काय होतं न काय नाही, काय होईल काय नाही, नाही का? मग सांगून ठेवतो हा, बाहेर बसल्याच्या नंतर जर डिलिव्हरी रूम मधून जोर जोरात रडण्याचा आवाज आला, तुमचा सतीश फार हुशार आहे बरं, बरोबर करतो तो कला. टाळी वाजवा. असंच कथेमध्ये केलं. नेमका आमच्या जीवन महाराजचा फोन चालू होता घरून, आणि तिकडनं इकडचा आवाज गेला लहान लेकराचा रडण्याचा. ती तिकडून म्हणायला लागले का हो तुमच्याजवळ कोणाचं लेकरू आहे? ऐका, लहान बर का, आपल्या माणसाला कळत नाही <clears throat> म्हणून लक्षात ठेवा, आतून जर जोरजोरात रडण्याचा आवाज आला तर समजायचं कार्टी जन्माला आली, जिलेबी घ्यायला चला धनाजी नाना शेठ. धनाजीच ना, धनजी, धनजी शेठ. जोरात रडायचा आवाज आला. आज खाल्ले ते वाळताना वाचलं मी ते दादांकडे, त्या पाकिटावर होतं ना. जोरात रडायचा आवाज आला की मुलगी. अन सतीश लक्षात ठेव, काम आहे का नाही, जाऊ दे. <laughs> डिलिव्हरी झाली पण लेकराचा रडण्याचा आवाज कमी आला किंवा आलाच नाही तर समजायचं चला पेढे आणा आता. हे काही ठराविक आणि संकेत आहे बरं का, सहज आणि लक्षात येणाऱ्या सूचना आहे महाराज. आणि ती जगदंबा शिशुरूपानं आणि जन्माला आले आणि तिनं जोरात टाहो फोडला. मुलीचं असं आहे महाराज, जन्माला येता बरोबर रडते. ऐका जरा, जन्माला येता बरोबर रडते. ज्या आईनं जन्माला घातलं तिला रडवते. वागवत असताना जन्मदाता बाप त्या बापाला, भावाला, आजोबाला, आजीला सगळ्यांना रडवते. लग्नामध्ये जाताना पुन्हा सगळ्या भाऊबंदासहित काकू काकी सगळ्यांना रडवते. आणि मग एकदाचा साडीला पदर पुसला का या बावरटाला रडवते. कोणाला?
ज्यानं तिचा अंगीकार केला तिला ते म्हणते आतापर्यंत मी रडत होते, आता रडण्याची पाळी तुझी आहे, रड. किती रडतो ते. जगदंबा माता जी आहे आणि ती जगदंबा माता राणी आणि त्या ठिकाणी बर का जन्माला येता बरोबर हिमालयाला खूप आनंद झाला. संगीत वाद्य जे आहे आणि ते गोड स्वरूपात आणि राजाच्या महालामध्ये कन्येचा जन्म झाला आणि म्हणून ते वाजायला लागलं. मंगल ध्वनी जो आहे आणि तो मंगलकारी ध्वनी आणि चराचरात आकाशामध्ये दुम दुमदुमू लागला. गंधर्व जे आहे स्वर्गलोकात गायन करू लागले. अप्सरा नृत्य करायला लागल्या. मंद मंद थंडगार वारा आणि आता जिकडे इकडून तिकडे आणि हिमालयावरती गिरट्या घालू लागला. कोकिळा जी आहे ती कोकिळा साद घालू लागले. नदीचं जे जल आहे ते जल संथ गतीनं वाहू लागलं. आणि आता लता वेली आईच्या आगमनानं आणि टवटवीत झाल्या. हरिण आणि ते कान टवकारून आणि उड्या मारायला लागले. मयूर जे आहे ते मयूर नाचायला लागले. आणि त्या ठिकाणी गायी ज्या आहेत त्या गायी हुंबरायला लागल्या. गायीचे जे वासरं आहे आणि ते आपल्या शेपटीचा गोंडा वर करून आपले आणि डोळे गर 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 फिरवत आणि आता त्या ठिकाणी गाय जणू गाईचं दूध प्यायला भेटेल आणि या आशेनं टुन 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 उड्या मारायला लागले आणि जिकडे तिकडे आनंदाचं वातावरण तयार झालं. ज्याला जे जे पाहिजे ते ते दान आणि आता त्या ठिकाणी हिमालय त्या हिमालयानं समर्पित केलंय. आणि आता योगायोगानं एक ब्राह्मण आता हिमालयाच्या घरी आलेला आहे. आणि त्यावेळेला हिमालय आणि आता त्या ब्राह्मणाला म्हणायला लागला, महाराज मला कन्या जन्माला आली आहे, माझ्या मुलीचं भविष्य सांगा ना जरा. ब्राह्मणानं आणि त्या कन्येच्या कपाळाला तिलक करत आणि तिला त्या ठिकाणी तिचा हात पाहत ब्राह्मण देवता म्हणायला लागले.